नमस्कार, मी पंकज गोरे. माझी आई आणि वडील माझ्याकडे आलेले आहेत. आईला बराचसा त्रास होता स्पॉन्डिलायसिसचा आणि शुगरचा पण, आणि मागच्या 3 महिन्यापासून तिचं डायबोजी आणि ऑर्थोजी चालू आहे. तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकू की त्यांना काय रिझल्ट मिळाला आहे.
नमस्कार ताई, बोला.
जय जिनेंद्र. मला मानेचा खूप त्रास होता, स्पॉन्डिलिसिसचा त्रास होता, हा पूर्ण भाग दुखत होता, झोप पण येत नव्हती रात्री. तर आता हे घेतल्यामुळे मला खूप आराम वाटतो.
आणि डायबोजीचा काय रिझल्ट आला आई तुम्हाला?
आणि डायबोजीचं पण मला बरेच वर्षापासून शुगर होती, ती मध्ये बरीच वाढली होती, 210-20 झाली होती.
शुगर
तर नंतर हे चालू केल्यापासून मला आता 140-60 राहते.
ओके, म्हणजे अजून तुमचा कोर्स डायबोजीचा चालू आहे?
हा, चालू आहे.
ओके, आणि तुम्हाला आता काय वाटतं आहे की ते शुगर चं ज्यांना आजार असेल त्यांना आपण हे सांगू शकतो का?
हो, त्यांनी आवश्यक घ्यावं, याचा खूप फायदा होतो.
Okay, thank you. Sir, तुम्हाला कसं वाटतं आहे की तुमच्या आईचं आज म्हणजे जो आजारपण आहे, कारण शेवटी आई आपलं मुलाचं करते, पण मुलाला जेव्हा आईबद्दल त्रास होताना दिसतो तर तो आजारमुक्त झाल्यावर तुम्हाला कसं वाटतं आहे?
नाही, फार छान वाटतंय. बऱ्याच दिवसापासून आईला त्रास होता आणि त्यांनी बरेच औषधं केलेत, पण तेवढा रिझल्ट मिळत नव्हता. पण हे अमृत ज्यूस आणि ऑर्थोजी घेतल्याने त्यांना खूप चांगला रिझल्ट मिळाला आहे. Thank you Riyansh. Har Har Riyansh, घर घर Riyansh.
Thank you, thank you sir, thank you I.